महाराष्ट्रातल्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा मोठ्या उलथापालथीची चिन्हे दिसू लागलेली आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील वाढती जवळीकता, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेची असलेली वाढती तणावपूर्ण स्थिती. अलीकडच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची एका हॉटेलमधील गोपनीय भेट ही उघडकीस आलेली होती. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत उद्धव ठाकरे यांना त्यांच्या गटाकडे येण्याचे थेट आमंत्रण देखील दिलेलं होतं. अशावेळी सहा ऑगस्टला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अचानक दिल्लीला पोहोचले आणि त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. खरे तर हे एकनाथ शिंदे यांचे मागील आठवड्यातील दुसरी दिल्ली भेट आहे. राज्याच्या राजकारणात पडद्याआड नेमकं काय शिजतंय, याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटातील वाढत्या सलोख्यामुळे सर्वाधिक अस्वस्थ होणारा पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट. शिंदे गटासमोर हे स्पष्ट झालं आहे की त्यांना आता राजकीय कोंडीत अडकवण्याचे प्रयत्न होत आहेत. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा दौरा केला असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे त्यांनी आज भाजपच्या वरिष्ठ नेत्याची भेट घेतली. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांसोबत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, ज्यामध्ये सुमारे तीस मिनिटे त्यांच्यामध्ये चर्चा झालेली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबियासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि काही काळ चर्चा केली. यावेळी महाराष्ट्रातील वर्तमान राजकीय परिस्थिती आणि त्यांच्या पक्षाची सद्यस्थिती यावर चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. मागील वर्षी महाराष्ट्रात नवे सरकार स्थापन झाल्यापासून एकनाथ शिंदे प्रत्येक मुद्द्यावर कठोर सौदेबाजी करत आहेत. त्यांनी प्रथम मुख्यमंत्री पदासाठी, त्यानंतर महत्त्वपूर्ण खात्यांसाठी, विशेषतः गृह मंत्रालय आणि नगर विकास मंत्रालयासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सौदेबाजी केली असल्याचं बोललं जात होतं. याशिवाय पालकमंत्री नेमण्याच्या मुद्द्यावर ते देवेंद्र फडणवीस यांना सतत आव्हान देत होते. या काळात विविध महामंडळांच्या अध्यक्षपदावर महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाशी समन्वयाच्या मुद्द्यावर देखील महायुतीमध्ये मतभेद हे उफाळून आलेले होते. राजकीय विश्लेषकांच्या मते देवेंद्र फडणवीस यांना हे फारसं अनुकूल नाहीये, कारण त्यांना कामकाजात स्वायत्तता आणि स्वतंत्र हवाय. दुसरीकडे आघाडीतील दुसरे सहकारी अजित पवार यांच्याशी त्यांचे संबंध शिंदे यांच्या तुलनेत सौहार्दपूर्ण आहेत.
देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक मंचावर अजित पवार यांना एक प्रगल्भ नेते म्हणून संबोधलं होतं. ते म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये अजितदादा सर्वाधिक प्रगल्भ आहेत. वास्तविक राजकीय अनुभवाच्या दृष्टीने अजित पवार हे तिघांमध्ये सर्वाधिक ज्येष्ठ आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील दरीही वाढत आहे. या निवडणुकीत मुंबईवर कोणाचं वर्चस्व राहील हे ठरणार आहे. मागील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत लढणाऱ्या शिवसेना युबीटीने मुंबईमध्ये सर्वाधिक जागा जिंकलेल्या होत्या. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे एकूण वीस आमदार आहेत. त्यापैकी अर्धे मुंबईतून निवडून आलेले आहेत. याशिवाय महापालिकेतही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं बहुमत होतं. तर दुसरीकडे शिवसेना युबीटीकडे लोकसभेमध्ये नऊ खासदार आहेत. त्यापैकी तीन मुंबईतील आहेत. म्हणजे मुंबईत उद्धव ठाकरे गट हा आज देखील मजबूत मानला जातो. अशा स्थितीत भाजप प्रयत्न करत आहे की राज्यात उद्धव ठाकरे गटासोबत समझोता झाल्यास अनेक फायदे मिळू शकतात. सर्वात मोठा फायदा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना सरकारमध्ये मोकळेपणा मिळेल. दुसरा फायदा म्हणजे जर उद्धव ठाकरे गटासोबत महापालिका निवडणूक लढवली तर युतीचा विजय निश्चित होईल. आणि तिसरा फायदा म्हणजे मोदी सरकारला केंद्रामध्ये नऊ खासदारांचा पाठिंबा मिळेल. राजकीय तज्ज्ञ या संभाव्य घडामोडींना रिव्हर्स ऑपरेशन लोटस म्हणत आहेत. वास्तविक दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत सरकार बनवलं, तेव्हा त्याला ऑपरेशन लोटस असं म्हणलं गेलं होतं. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या फुटीमुळे उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं. तर दुसरीकडे संख्याबळ अधिक असूनही भाजपला एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य करावं लागलं. तर देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. तेव्हाही एकनाथ शिंदे यांनी कठोर सौदेबाजी केलेली होती. भाजपने तेव्हा त्यांच्या अटी मान्य केलेल्या होत्या. पण आता परिस्थिती बदललेली आहे. कारण आता मोदी सरकारचा नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांच्यावर कुठेतरी विश्वास कमी होताना दिसतोय. त्यामुळे आता भाजप हे ठाकरेंच्या जवळ जाताना पाहायला मिळतंय. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.